नमस्कार, मी DR Vinay Thorat आणि आपण आज माहिती घेणार आहोत पित्त ह्या विषयावर. आता जेव्हा पेशंट किंवा रुग्ण आमच्याकडे येतो आणि मला पित्त झालंय अशी तक्रार करतो, तेव्हा त्या पित्ताचे अनेक वेगवेगळे कारणं असतात आणि त्याचे अर्थ देखील वेगवेगळे असतात. पित्त ही तक्रार जेव्हा रुग्ण आमच्याकडे घेऊन येतात तेव्हा कधीकधी ॲसिडिटी हा शब्दसुद्धा ह्या तक्रारीकरता रुग्ण वापरतात. त्याच्यात वेगवेगळे भाग असतात या तक्रारीचे. काही लोकांना छातीत जळजळतं, काही लोकांना डोकं दुखून मळमळतं किंवा नुसतंच मळमळतं, काही रुग्णांना अंगावर रॅशेस येतात आणि खाजवायला सुरुवात होती, आणि काही लोकांना आपल्या तक्रारीची नीट माहिती देता येत नाही, त्यांना Gases होतात, अस्वस्थ वाटतं आणि ह्याचा अर्थ ते पित्त किंवा ॲसिडिटी असं काढतात. त्यामुळे ह्या चार प्रकारचे पित्त किंवा ॲसिडिटीचे रुग्णांच्या तक्रारी आमच्यासमोर येतात. मग आता ह्याच्यातलं नेमकं पेशंटला काय झालंय हे ओळखायला पाहिजे आणि तरच पुढे आपल्यावर त्याचा इलाज करता येतो. आता आपण पहिली तक्रार घेऊया, ज्याला आपण क्लासिकल ॲसिडिटी म्हणतो, म्हणजे ज्याच्यात पेशंटला छातीत जळजळत असतं. अनेक वेळा हे रुग्ण एक तरुण वयागटातले असतात आणि धावपळीचं आयुष्य असतं, कधीकधी सिगरेट किंवा तंबाखूचं सेवन करत असतात, त्याच्यामुळे अन्ननलिकेला जखमा होऊन किंवा सूज येऊन त्यांना तिथे जळजळ व्हायला सुरू होते. ह्याला इसोफेजायटिस असं म्हणतात आणि ह्या आजारावर अनेक उपचार आणि अगदी सोपे उपचार आहेत. त्याच्यावर काही गोळ्या घेतल्या तर एक महिना दीड महिन्याच्या कोर्सने हा आजार बऱ्यापैकी नियंत्रणात येतो. ह्याला रिफ्लक्स इसोफेजायटिस किंवा पेप्टिक डिसऑर्डर्समध्ये हा आजार मोडतो. हा पहिल्या प्रकारचा पित्ताचा किंवा ॲसिडिटीचा प्रकार आहे. आता या पहिल्या प्रकारच्या ॲसिडिटीचं म्हणजे इसोफेजायटिसचं निदान अगदी सहजपणे करता येतं एंडोस्कोपी नावाच्या एका सोप्या टेस्टने. आणि जेव्हा आपण एंडोस्कोपी करतो तेव्हा आपल्याला इथं दिसतंय हे जठर आहे, ही अन्ननलिका आहे आणि ह्याचं जे जंक्शन आहे, त्यांचा जोड आहे, तिथं ह्या जखमा झालेल्या आहेत आणि त्या ॲसिडमुळे झालेल्या आहेत. आणि ॲसिड कमी करायची औषधं दिल्यानंतर हा आजार बऱ्यापैकी नियंत्रणात येऊ शकतो, हे आपण आधीच पाहिलेलं आहे. दुसऱ्या प्रकारची एक तक्रार लोक घेऊन येतात म्हणजे डोकेदुखी, मळमळ किंवा नुसतंच मळमळणं किंवा भूक न लागणं. ह्या सगळ्या तक्रारी अटिपिकल मायग्रेन किंवा अर्धशिशीचा एक प्रकार असतो आणि त्याच्यात ह्या ॲसिडमुळे होणाऱ्या नुकसानाचा काहीही संबंध नसतो. ह्या आजारांवर ॲसिड कमी करण्याच्या गोळ्या जर का दिल्या तर त्याचा काहीही फायदा नाही. ह्या आजारांवर मायग्रेनवरच्या गोळ्या देणे फार गरजेचे आहे आणि ताणतणाव कमी करण्याच्या गोळ्या देणे देखील खूप गरजेचं असतं.
आता तिसऱ्या प्रकारचं पित्त म्हणजे काय होतं, लोक म्हणतात की डॉक्टर वारंवार मला अंगावर रॅशेस येतात आणि खाज होतं, आणि ही तक्रार देखील पित्त म्हणून लोक आम्हाला येऊन सांगतात. काही लोकांना मायग्रेन सारख्या सिम्पटम्स देखील असतात ह्याच्यात, कारण त्यांना अर्धशिशी देखील असते. नेमकं हे अर्धशिशी आणि हे अंगावर उठणारं पित्त हे एकत्र काय येतं हे अजून कळालेलं नाहीये. पण सर्वसाधारणपणे अंगावर येणाऱ्या पित्ताचा जठराशी किंवा आतड्यांशी काहीही संबंध नसतो. ह्याला अर्टिकेरिया म्हणतात आणि ह्या बऱ्याच वेळेला कातड्याचा आजार किंवा स्किन डिसीज असतो. आणि ॲलर्जी कमी होण्याच्या गोळ्या जर का घेतल्या तर मधनं मधनं ह्या गोळ्या घेऊन बऱ्यापैकी ह्या आजारापासून एखाद्या व्यक्तीला फायदा होऊ शकतो. तर आता चौथा प्रकार, जिथे रुग्णाला सांगता येत नाही की त्याला काय होतंय, नुसतं पित्त झालं अशी तक्रार घेऊन हे रुग्ण येतात. अनेक वेळेला रुग्णाला काही झालेलंच नसतं. मुळात ताणतणाव, धावपळीचं जीवन ह्याच्यामुळे कधीतरी पोटात गॅस होतो, पोट साफ होत नाही, कधी कधी मळमळतं आणि ह्या सर्व तक्रारींना ते ॲसिडिटी किंवा पित्त असं सांगून आमच्या पुढे येतात. आता याला काय केलं पाहिजे, पेशंटला इतर काही आजार नाहीत ना याची खात्री केली पाहिजे. उदाहरणार्थ ब्लड प्रेशर किंवा हृदयविकार किंवा हाय शुगर, किडनीचा आजार, liver चा आजार, हे सर्व त्रास नाहीत ना, योग्य त्या तपासण्या करून हे आपल्याला आधी त्याचा पाठपुरावा करायचा. आणि हे सर्व तपासण्या जर का व्यवस्थित असतील, नॉर्मल असतील, तर मग थोडंसं ह्या पेशंटला रिलॅक्सेशन टेक्निक्स किंवा एखादी गोळी, मन शांत ठेवायला, योगा, प्राणायाम ह्याचा फायदा होतो. कारण मुळात हा आजार पोटात नसतो. विचार केल्यामुळे ह्या वेगवेगळ्या तक्रारी पेशंटला पोटाच्या येतात आणि त्याच्यावर पोटाच्या विकाराच्या औषधं देऊन काही विशेष फायदा होत नाही. तर आता आपण पाहूया की ह्या चार प्रकारच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्याकरता आहारात आपल्याला काय काय बदल करावे लागतील आणि हे आपण आता स्क्रीनवर पाहू. तर ज्या रुग्णांना छातीत जळजळतं त्यांनी आहाराची काय काळजी घेतली पाहिजे? तळलेलं अन्न खाऊ नये, जास्त तिखट आहार घेऊ नये, कॉफी टाळावी, चॉकलेट खाऊ नये, सॉस घेऊ नये, शीतपेय किंवा एरेटेड ड्रिंक्स घेऊ नये, फास्ट फूड आणि कॅनमध्ये किंवा टीनमधले आहार घेऊ नयेत, टमाटे, संत्र आणि इतर आंबट फळं खाऊ नये, बाकी सर्व फळं आणि भरपूर सॅलड खावं. रोज 30 मिनिटाचा व्यायाम करावा, फास्ट वॉक केला तरी चालेल. वजन कमी होतं ह्याच्याने आणि रिफ्लक्स आणि जळजळ कमी होते. घट्ट कपडे घालू नका, कारण पोटावर दाब येऊन ॲसिड पोटातनं किंवा जठरातनं अन्ननलिकेत जाण्याची शक्यता वाढते. जेवल्या जेवल्या झोपू नका, कारण जेवल्या जेवल्या झोपलात तर जठरातलं अन्न आणि ॲसिड अन्ननलिकेत येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे किमान जेवण आणि झोप याच्यामध्ये 3 तासाचं अंतर ठेवा.
अतिसेवन दारूचे केल्याने सुद्धा हा त्रास वाढतो. आणि सिगरेट, गुटखा आणि तंबाखू हे पूर्णपणे बंद करायला पाहिजे. आता ज्या लोकांना डोकं दुखून मळमळतं किंवा ज्यांना आम्लपित्त आपण म्हणतो किंवा मायग्रेन, त्या लोकांनी आहाराची काय काळजी घ्यायला पाहिजे? चीज हे शक्यतो टाळावं. ज्या आहारामध्ये अजिनोमोटो असतो, मोनोसोडियम ग्लुटामेट, हे आहार पूर्णपणे टाळावे. आर्टिफिशियल स्वीटनर्सनी मायग्रेन होऊ शकतं, ते टाळावं. कॅफिन, अति कॉफी घेतल्याने देखील मायग्रेन होऊ शकतं, आम्लपित्त होऊ शकतं, ते टाळावं. चॉकलेट, कोको आणि नट्स ह्याच्याने काही लोकांना आम्लपित्त होतं, तसं होत असेल तर ते टाळावे. अल्कोहोलमध्ये रेड वाईन, बिअर आणि शेरी ह्याच्याने काही लोकांना आम्लपित्त होतं, त्यांनी ती गोष्ट टाळावी. काही dairy products like sour cream आणि ताकाने सुद्धा काही लोकांना आम्लपित्त होतं, ते त्यांनी टाळावं. सुकामेवा, अंजीर, खजूर ह्यांनी देखील काही लोकांना आम्लपित्त होतं, तसं होत असेल तर ते टाळावं. ब्रेड आणि क्रॅकर प्रकारचे बिस्किट आहेत, त्याच्याने काही लोकांना त्रास होतो, त्यांनी ते टाळावे. काही लोकांना स्मोक्ड आणि कॅन्ड फिशनी त्रास होतो, ड्राईड फिशनी, ते त्यांनी टाळावे. कॅनमध्ये सूप, नॉन व्हेजिटेरियन प्रॉडक्ट्स आणि सॉस, चायनीज फूड किंवा इतर फास्ट फूड जे कॅनमध्ये असतं त्याच्याने खूप लोकांना त्रास होतो आणि हे आम्लपित्त असलेल्या रुग्णांनी शक्यतो टाळावं. जास्त उपवास वगैरे करू नये आम्लपित्त असलेल्या लोकांनी, कारण त्याचा त्यांना त्रास होतो. खूप जास्त आवाज असलेल्या ठिकाणी जाऊ नये, एकदम फ्लॅशिंग लाईट्स डोळ्यावर येतील अशा ठिकाणी जाऊ नये. कधीही आपल्याला झेपेल त्याच्यापेक्षा जास्त काम किंवा ताण घेऊ नये, कारण त्याच्याने आम्लपित्त वाढू शकतं. आणि भरपूर व्यायाम करावा आणि भरपूर ताजी फळं आणि सॅलड खावं. रोज 8 तासाची झोप आवश्यक आहे, कारण अपुरी झोप पडली एखाद्या व्यक्तीला तर त्याला आम्लपित्ताचा त्रास हा वारंवार होणार आहे. आणि कुठला तरी व्यायाम, मन शांत ठेवण्याकरता योगा, प्राणायाम हे जरूर करावे. ह्याच्याने बऱ्याच आम्लपित्ताच्या रुग्णांना आराम मिळू शकतो. आता ज्या लोकांना अंगावर पित्त उठून खाज येते आणि ह्या प्रकारचं पित्त असतं, तर सर्वसाधारणपणे या लोकांना माहिती असतं की कशामुळे ते होतंय. काही लोकांना वांग्याने होतं, काही लोकांना डाळीने होतं. अशा हजारो पदार्थ आहेत ज्याच्याने एखाद्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो. प्रत्येकाला त्याच गोष्टीने त्रास होईल असं नाही. त्यामुळे आपणच शोध घ्यायला पाहिजे की काल आपण काय खाल्लं होतं आणि आज आपल्याला का त्रास झाला. अशी जर का एक डायरी केली महिना 2 महिने, तर आपल्याला तो पदार्थ ओळखता येतो आणि तो आपण आहारातनं टाळू शकतो आणि ह्या प्रकारातनं बऱ्यापैकी आपल्याला आराम मिळू शकतो. चौथ्या प्रकारच्या पित्ताला असं काही स्पेसिफिक डाएट नाहीये.
पण एवढंच आहे की वेळेवर आहार घेणे, वेळेवर झोप आणि नियमितपणे व्यायाम, योगा आणि प्राणायाम हे केल्याने ह्या चौथ्या प्रकारच्या पित्ताच्या रुग्णांना फायदा होऊ शकतो. तर आता आपण पाहिलंय की चार प्रकारचे पित्त आहेत, ज्याच्यात छातीत एक जळजळू शकतं, दुसरं जे आम्लपित्त मायग्रेन, तिसरं म्हणजे अंगावर रॅश उठून जे पित्त होतं, आणि चौथं म्हणजे ज्या तक्रारीला काही कारण नाही, जे ताणतणावामुळे होणारं पित्त आहे. आणि जर का आपण नियमित आहार घेतला, व्यवस्थित आपला आहार ठेवला, व्यायाम केला, योगा प्राणायाम केले, मन शांत ठेवायचा प्रयत्न केला, तर 70 ते 80% रुग्णांमध्ये औषधं घ्यायची सुद्धा जरूर पडत नाही. स्वतःहूनच या आजारावर आपण नियंत्रण घेऊ शकतो.